मित्रांनो, ज्ञान हीच खरी ताकद आहे. आज मी तुम्हाला असे प्रश्न विचारणार आहे जे UPSC तयारीसाठीही उपयुक्त आहेत आणि तुमचं मोटिवेशन दुप्पट करतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक एक. भारतातील कोणत्या शहराला व्हर्जिनिया ऑफ इंडिया असे नाव दिले जाते? Option number A Kolkata, option number B Shimla, option number C Goa, option number D Pune. तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर माहीत असेल तर कमेंट करून सांगा. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी शिमला. माहितीचं सौंदर्य हे शिकण्यात आहे आणि शिकणं आपल्याला नेहमी उंचीवर नेतं. प्रश्न क्रमांक दोन. जगातील सर्वात जास्त लांबीची रेल्वे लाईन कोणती आहे? Option number A Trans Siberian Railway, option number B Bharat Nepal Railway, option number C Great Northern Railway, option number D European Express. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तुमचं बरोबर उत्तर आहे option number A Trans Siberian Railway. प्रवास लांब असो वा छोटा, धैर्य आणि सातत्यानेच शेवट गाठता येतो. प्रश्न क्रमांक तीन. भारतातील पहिल्या महिला न्यायाधीश कोण झाल्या? Option number A Sushila Vyas, option number B Indira Gandhi, option number C Indumati, option number D Lakshmipriya. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक सुशीला व्यास. ज्ञान आणि धैर्य मिळालं की स्त्रियांनाही आकाश मर्यादा नसतं. प्रश्न क्रमांक चार. जगातील सर्वात वेगवान जलचर प्राणी कोणता आहे? Option number A dolphin, option number B blue marlin, option number C shark, option number D sea horse. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तुमचं बरोबर उत्तर आहे option number B blue marlin. वेगवान होणं महत्त्वाचं आहे, पण सातत्य राखणं त्याहून महत्त्वाचं आहे. प्रश्न क्रमांक पाच. भारतातील कोणत्या राज्याला फुलांचं राज्य म्हटलं जातं? Option number A Karnataka, option number B Goa, option number C Kashmir, option number D Himachal Pradesh. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा.
तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी काश्मीर. निसर्गाचं सौंदर्य मनाला शांती देतं आणि शिकायला प्रेरणा देतं. प्रश्न क्रमांक सहा. जगातील सर्वात मोठ्या झाडाचा प्रकार कोणता आहे? Option number A redwood, option number B cypress, option number C mahogany, option number D oak. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए रेडवूड. झाडासारखं उंच व्हायचं असेल तर मुळं घट्ट असावी लागतात. प्रश्न क्रमांक सात. भारतातील सर्वात जुने शहर कोणते आहे जे अजूनही अस्तित्वात आहे? Option number A Varanasi, option number B Delhi, option number C Ajmer, option number D Mathura. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए वाराणसी. इतिहास म्हणजे आपल्याला भविष्यात दिशा दाखवणारा आरसा आहे. प्रश्न क्रमांक आठ. जगातील सर्वात उष्णकटिबंधीय वने कोणती आहेत? Option number A Amazon, option number B Congo, option number C इंद्रधनु वने, ऑप्शन नंबर डी बोरियाल वने. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए अमेझॉन. निसर्गाचं ज्ञान मिळालं की जगाचं खरं वैभव समजतं. प्रश्न क्रमांक नऊ. भारतातील कोणत्या प्राचीन राज्याला सोन्याचं राज्य म्हटलं जातं? Option number A Cochin, option number B Kashmir, option number C Rajasthan, option number D Gujarat. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी काश्मीर. इतिहास म्हणजे आपल्याला आपल्या क्षमतेची जाणीव करून देणारी प्रेरणा आहे. प्रश्न क्रमांक दहा. जगातील सर्वात मोठा उष्णकटिबंधीय प्राणी कोणता आहे? Option number A guinea pig, option number B निळा whale, option number C giraffe, option number D हाथी. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी निळा व्हेल. मोठेपणा फक्त शरीराचा नसतो, ज्ञानाचा देखील असतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओतून जर एक तरी नवीन गोष्ट शिकलात तर समजा तुमचा आजचा दिवस यशस्वी झाला. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून आपले प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.